शुभांगी टोकरे.
चला, आणि आपलं?
मला माळी.
बरं, या राऊंड पर्यंत आला, तुम्हाला छान वाटलं, मस्तपैकी खूप छान खेळात. एक जाता जाता उखाणा घ्या आता. घ्या घ्या.
तारांगणच्या महिला आहेत खूप ऍक्टिव्ह. होम मिनिस्टर येतात.
नवऱ्याचं तर नाव घ्या, नवऱ्याचं.
पाकळी पाकळी उमलून फुले घेतात आकार, दीपक सारखे पती मिळाले, स्वप्न झाले साकार.
वा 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 वा, किती सिंपल आहे. वा, ते काय काय म्हटलं तुम्ही या परत?
पाकळी पाकळी उमलून फुले घेतात आकार, दीपक सारखे पती मिळाले, स्वप्न झाले साकार.
क्या बात आहे, साकार, क्या बात आहे, पैठण साकार. हे एकदम महादेवांना तर चान्सच नसतो ना लग्न झाल्यानंतर, ते एकदमच जबरदस्त आहे ना. हा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहतो वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहतो वाकून, राजेश्रीचं नाव घेतो तुमच्या सर्व ताईंचा मान राखून. जोरदार टाळ्या जरा एकदा झाल्या पाहिजे. ताई बघ, घेतलं नाव तुझं. Thank you, thank you so much. आणि तुम्ही एक घ्या जाता जाता.
आधी घातला चंद्रहार, मग घातली ठुशी, गिरीश रावांचं नाव घेणं सदैव माझी खुशी.
क्या बात आहे, काय कॉम्बिनेशन, खुशी आणि खुशी. वा, जोरदार टाळ्या जरा तावलींसाठी झाले पाहिजे. Thank you, thank you so much. आता या आणि आता म्युझिक.